श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना समजला जातो. त्यातही श्रावणी सोमवार शिव उपासनेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या दिवशी आपण उपवास करतो आणि शिव आराधना म्हणून जप, स्तोत्र पठण करतो, शिवाचे नाम घेतो. श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याची ही पद्धत आहे. त्याचबरोबर पांढरी फुले आणि बेलाचे पान देखील आपण आठवणीने वाहतो. आपण भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा सेवा करत असतो. तसेच शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय पठण करतो. तर काही महिला पुरुष शिवलीला अमृत पारायण देखील करतात. प्रत्येकाला जमेल तशी भगवान शिवशंकरांची आपण पूजा उपासना करत असतो. प्रत्येकाला वाटत असते की आपल्या देखील इच्छा पूर्ण व्हाव्या, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कोणतेही अडचणी, अडथळे, संकटे, विघ्ने येऊ नये, मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, तसेच आपल्या घरामध्ये देखील भरभराटी ही असावी, आपल्याला कधीही पैशाची अडचण ही देखील येऊ नये. पण असे काही शक्य होत नाही. आपल्याला अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. आता संकटांचा सामना हा प्रत्येकाला करावाच लागणार आहे. पण ही संकटे कमी करण्यासाठी तसेच आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी, भोलेनाथांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण या श्रावण सोमवारी काही उपाय करायचे आहे की सर्व समस्या आपल्या यामुळे नक्कीच दूर होतील. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता भगवान शिवशंकरांचा पवित्र महिना चालू आहे आणि या काळामध्ये आपल्याला शमीचं झाड तसेच बेलपत्राचं झाड आणि आवळ्याचं झाड या तिन्हीपैकी एका झाडाला आपल्याला एक वस्तू बांधायची आहे की ज्यामुळे आपली सर्व संकटे नक्कीच दूर होतील. शमीशिवाय शंकराची पूजा ही अर्धवट मानली जाते. मात्र पाहायला गेलं तर शमी अत्यंत साधी वनस्पती आहे, मग ती इतकी महत्त्वाची का मानली जाते? श्रावण महिना आणि शिवशंकर यांचं नातं जसं अतूट आहे, अगदी तसं शिवशंकर आणि शमीपत्र याचं नातंही अतूट आहे. भगवान शिवशंकराला अभिषेक करताना असणाऱ्या गोष्टींमध्ये शमी ही असायलाच हवी. शमीपत्र भगवान शिवाला श्रावण महिन्यात अर्पण करणे खूप फलदायी आहे असे शास्त्र सांगतं. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. मान्यतेनुसार श्रावण महिन्यात शिवलिंगावर जलाभिषेक नंतर दूध अर्पण करणे खूप शुभ असते. यानंतर शिवाला धतुरा, बेलपत्र, शमीपत्र इत्यादी अर्पण करावं असं सांगण्यात आलं आहे. बेलपत्र आणि शमीपत्र हे भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. हे शिवपिंडीवरती वाहिल्याने भगवान शिव हे खूप प्रसन्न होतात. ज्यावेळेस पांडवांना वनवासाची शिक्षा देण्यात आली होती तेव्हा पांडवांनी आपली शस्त्र या शमीच्या झाडात लपवली होती. याशिवाय रावणाचा वध केल्यानंतरही रामानेही अयोध्येत येऊन शमीच्या झाडाची पूजा केली होती असा दाखला दिला जातो. त्यामुळे शमीचे झाड हे अत्यंत पवित्र आणि त्याला अनन्यसाधारण महत्त्व देखील आहे.
आता आपल्याला शमीच्या झाडाला एक वस्तू बांधायची आहे. तुमच्या घरामध्ये जर शमीचं झाड असेल तर त्याला देखील तुम्ही ही वस्तू बांधू शकता किंवा अगदी घरामध्ये नसेल, बाहेर कुठे असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. दूध हे तापवलेलं नसावं, मग दूध गाईचं किंवा म्हशीचं घेतलं तरी पण चालेल, पण आपल्याला या तांब्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. तसेच आता हे जे काही पाणी आहे ते आपल्याला शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता शमीच्या झाडाला अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथे एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शमीच्या झाडाची मनोभावे मनापासून श्रद्धेने आपण पूजा करायची आहे. शमीच्या झाडाला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. आता आपल्याला हा उपाय श्रावण सोमवारीच करायचा आहे. अगदी कोणत्याही श्रावण सोमवारी केला तरी पण चालेल. आता आपल्याला या शमीच्या झाडाला बांगड्या बांधायच्या आहे. आता बांगड्या या हिरव्या बांगड्या आपल्याला घ्यायच्या आहे. हिरव्या काचेच्या बांगड्या याला खूप महत्त्व आहे. श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने सजलेला असतो आणि या काळामध्ये हिरव्या रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग आपण श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाचा चुडा हा हातामध्ये घालायचाच आहे. अगदी एका हातामध्ये सात बांगड्या तर दुसऱ्या हातामध्ये आठ बांगड्या अशा प्रकारे तुम्ही चुडा घालू शकता किंवा एका हातामध्ये सहा, दुसऱ्या हातामध्ये सहा किंवा अगदी जर एवढे जर शक्य नसेल तर एका हातामध्ये एक एक बांगडी घातली तरी पण चालेल. पण आपण या श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या या हातामध्ये सदैव असू द्यायच्या आहे. जर महिलेच्या हातामध्ये बांगड्या असेल तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. त्याच्या आवाजाने देवी देवतांचा वास होतो असे म्हणतात. त्यामुळे आपण हातामध्ये बांगड्या या ठेवायच्याच आहे. आता आपण हिरव्या ह्या दोन बांगड्या घ्यायच्या आहे. दोन बांगड्या आपण शमीच्या झाडाला बांधायच्या आहे. अगदी तुम्ही खोडाला बांधल्या तरी पण चालेल. आपण ज्या काही बांगड्या या शमीच्या झाडाला बांधणार आहोत त्या बांगड्या आपल्याला नवीनच आणायच्या आहे. आपण वापरलेल्या बांगड्या चुकूनही शमीच्या झाडाला या अर्पण करायच्या नाही. अगदी आपण हातामध्ये घालतो त्या मापाच्या जरी बांगड्या तुम्ही शमीच्या झाडाला बांधल्या तरी पण चालेल किंवा अगदी छोट्या बांगड्या तुम्ही देखील बांधू शकता. या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीची ओटी भरणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. तसेच आपण एखाद्या सवासीन स्त्रीची देखील या श्रावण महिन्यामध्ये ओटी भरावी. तसेच जरा जिवंतिका देवीचे आपण पूजन करत असतो तिची देखील ओटी भरणे या दिवशी खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही श्रावण शुक्रवारी त्या देवीची देखील ओटी भरू शकता आणि नंतर जेव्हा श्रावण संपेल तेव्हा ती ओटी तुम्ही एखाद्या सुवासीन महिलेला देऊ शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील राहते. आपण उलट या श्रावण महिन्यामध्ये सोळा शृंगाराचं साहित्य हे एखाद्या सुवासीन महिलेला आपण द्यायचं आहे. मग अगदी तुमची बहीण असेल किंवा मैत्रीण असेल कुणालाही आपण हे दिलं तरी पण चालेल. तर आता आपल्याला दुसऱ्या झाडाला ह्या बांगड्या बांधायच्या आहे ते म्हणजे बेलाचं झाड. आता तुमच्या इथे जिथे पण कुठे बेलाचं झाड असेल आपल्याला तिथे जायचं आहे. तिथे बेलाच्या झाडाला आपण अगोदर शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच बेलाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. मनोभावे पूजा, मनोभावे सेवा करायची आहे.
आणि आपण या हिरव्या बांगड्या तुम्ही बेलाच्या झाडाला देखील बांधू शकता. आपण जेव्हा बांधत असतो तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बेलाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात, त्यामुळे आपण ह्या हिरव्या बांगड्या बेलाच्या झाडाला देखील अर्पण करू शकता. बेलाच्या पानाशिवाय भगवान शिवशंकरांची पूजा ही अपूर्ण ठरते असे म्हणतात, त्यामुळे बेलाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण बेलाच्या झाडाला श्रावण सोमवारी किंवा श्रावण शुक्रवारी या बांगड्या तुम्ही बेलाच्या झाडाला बांधल्या तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळतोच, पण त्यासोबतच भगवान भोलेनाथांचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. त्यानंतर तिसरं झाड आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असे म्हणतात. आवळा हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तर आपल्या जवळपास कुठेही आवळ्याचं झाड असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे किंवा अगदी तुमच्या घरी जरी आवळ्याचं झाड असेल तरी पण तुम्ही त्याची पूजा केली तरी पण चालेल. आवळ्याच्या झाडाची जर आपण पूजा केली तर आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. तर आवळ्याच्या झाडाला देखील तुम्ही अशाच प्रकारे हिरव्या रंगाच्या काचेच्या दोन बांगड्या बांधायच्या आहे. अगदी तुम्ही खोडाला किंवा वरती जरी बांधल्या तरी पण चालेल. या बांगड्या बांधायच्या अगोदर त्या झाडाला देखील आपण शुद्ध जल अर्पण करावं, शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा, हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती त्या झाडाजवळ सांगायची आहे. मग शमीचं झाड असेल किंवा वेलाचं झाड असेल किंवा आवळ्याचं झाड असेल, तिन्ही झाडांजवळ तुम्ही तुमची इच्छा मनोकामना ही सांगू शकता. यामुळे माता पार्वती, माता लक्ष्मी तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करत असते व आपली जी काही इच्छा आहे ती भगवान भोलेनाथांपर्यंत देखील पोहोचत असते. अगदी ही जी काही तीन झाडं आहे त्या तिन्हीपैकी तुम्ही कोणत्याही एका झाडाला हिरव्या बांगड्या बांधल्या तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.